नमस्कार, N P S pension Guru या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपला सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. एन पी एस राष्ट्रीय पेन्शन योजना दोन हजार नऊ नंतर सरसकट जनतेला खुली झालेली आहे. ही गोष्ट आज रेस्ट ऑफ महाराष्ट्र सर्वदूर पसरलेली आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये त्याचा एवढासा प्रसार झाला नसल्याने या चॅनेलचा प्रयत्नच मुळात हा आहे की आपल्या सर्व लोकांना पेन्शनचं सर्व ज्ञान अवगत व्हावं व सहज, सुलभ आणि विश्वासानं समजून वमजून आपली स्वतःची पेन्शन आपल्याला तयार करता यावी, हा जो केंद्र सरकारचा उद्देश आहे हा साध्य करण्यासाठी हे चॅनल आपण तयार करत आहोत. पेन्शन योजनेमध्ये आपल्या सर्वांना एक permanent retirement account number प्राण मिळतो की जो प्राण नंबर तुमचा रिटायरमेंटचा युनिक नंबर असतो. हा नंबर तुम्हाला तुमच्या बँक खात्याला लिंक करून स्वतःची पेन्शन फंड निर्मिती करता येते. एन पी एसमध्ये दोन स्टेज आहेत. पहिली स्टेज पेन्शन फंड निर्मिती करणं आणि दुसरी स्टेज पेन्शन घेणं. पेन्शन फंड निर्मिती करत असताना बँकला खातं लिंक करत असताना आपल्याला आपल्या आर्थिक कपॅसिटीनुसार किती रुपये द्यायचे हे घोषित करावं लागतं. म्हणजे मी माझ्या बँक खात्याला माझ्या पेन्शन फंडामध्ये दर महिन्याला दर या तारखेला एवढे रुपये जावेत असं ज्यावेळा घोषित करतो त्यावेळा ॲटो डेबिट पद्धतीनं त्या त्या तारखेला तेवढे पैसे घेऊन द कमीत कमी दहा वर्षाच्या लॉकिंग पिरियडमध्ये आपण आपली पेन्शन फंड निर्मिती करू शकतो. झालेल्या फंडावरती आपल्याला पेन्शन घेण्याची दुसऱ्या स्टेजमध्ये संधी असते. म्हणूनच सर्व लोकांना माझी विनंती राहील की आपण आपले क्रियाशील कालावधीमधलं पहिल्या टर्ममधलं म्हणजे पहिल्या विनिंगमधलं जे जीवन आहे या जीवनामध्ये तुम्ही कष्ट करत असता आणि तुम्ही स्वतः स्वावलंबी असता. तो स्वावलंबन तुमचं टिकून राहावं तुमच्या जीवनाच्या सेकंड विनिंगमध्ये, यासाठी आपल्या प्रत्येक व्यक्तीला आपल्या पेन्शन फंड निर्मितीची आवश्यकता आहे आणि ती पेन्शन घेण्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त फंड निर्मिती करत असताना कोणत्याही पद्धतीनं या एन पी एस खात्यामध्ये ठराविकच रक्कम भरायला पाहिजे असा विषय नाही. कमीत कमी वर्षाला एक हजार आणि जास्तीत जास्त तुमच्या कॅपॅसिटीमध्ये तुम्ही कितीही रक्कम भरून स्वतःची फंड निर्मिती करू शकता. परंतु यामध्ये जे काही पैशाचं योगदान देण्याचे वेगवेगळे मार्ग आहेत त्या मार्गामधला एक सर्वात पॉप्युलर आणि सर्वांना पसंत पडणारा एकच मार्ग आहे, तो म्हणजे बँकेच्या खात्यातून पैसे जाणे. आणि मग ज्यावेळेला आपण बँकेला ॲटो डेबिट ॲक्टिवेट करायला सांगतो त्यावेळेला मात्र कमीत कमी पाचशे रुपये हा हप्ता तिथं तयार होतो. असं जरी असलं तरी आपल्या आर्थिक कपॅसिटीनुसार आपली कपॅसिटी जास्त असताना सुद्धा आपण मुळात यामध्ये कमीत कमी हप्ता ठेवून खातं जीवन ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे व मध्ये मध्ये ज्या ज्या वेळा तुम्हाला सहज पद्धतीनं यामध्ये कॉन्ट्रीब्युशन करून तुमचा फंड वाढवता येऊ शकतो. फंड गुणिले आठ टक्के भागिले बारा म्हणजे मंथली पेन्शन असं सूत्र या पेन्शनचं आहे. आणि या पद्धतीनं तुम्हाला तुमच्या लास्ट जीवनाच्या श्वासापर्यंत पेन्शन मिळते. तुमच्यानंतर तुमच्या लाईफ पार्टनरला, स्पाऊसला पण तेवढीच पेन्शन मिळते आणि फंडाची जी निर्मिती केलेली आहे तो फंड तुमच्या मुलाला ट्रान्सफर होतो. अशा प्रकारे दहा वर्षाची केलेली फंड निर्मिती तीन जनरेशन सुरक्षित करते, म्हणून एन पी एसचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. मित्रो, जगामध्ये सर्व देशांची विभागणी दोन गटामध्ये झालेली आहे, एक विकसनशील देश आणि एक विकसित देश. विकसित देश जिथं होतात त्या तिथं व्याजदर झिरो होतो आणि विकसनशील देश जे आहेत त्याच्यामध्ये भारत हा एकमेव असा देश आहे की ज्या देशातील जनतेला केंद्र सरकारने थेट एन पी एस ही योजना दिलेली आहे. म्हणून ही सुरक्षित योजना आहे असं आपल्या सर्वांना मान्यच करावं लागेल.